नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होऊ घात सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होतील आपल्या सर्वांना माहित आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते है। पत्रकारांना बातम्या मिळते पण जी काही टीका होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान पण अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलत आहेत ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाययोजना कोणत्या योजना आणल्या त्यांनी पहिले सांगाव्या आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय संपूर्ण नये असं मला वाटत मी संजय राऊत बोलतोय त्याला शुभेच्छा देतो त्याची तब्येत चांगली पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालची निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत आणि तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं मुंबई शहराचा कायापलट काय केलं आणि आत्ता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत आहेत असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत तर या, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मीटिंग होतील पदाधिकारी मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास वाटतो आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देत आहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो जोपर्यंत आहे तो पर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला यासंबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारावं पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्ग पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे रवींद्रचा नारायण राणे खासदार आहे माझं मत असं असं आहे माझं मत असंय कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून वास्तव हो। निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी <coughs> संभाव्य होत होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते राजेंद यांनी आपलं काय नाही नाही माझ्या मते तस जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंधित होऊ आणि राजनतेली कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आहेत आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राज्य हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन राजेंद्र भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा ना सकून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनशी ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काही सांगेन एकदम नेते कसे तो कोणतो विषय काय त्याचं ऑफिसकडून का मोठा मिरजस कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर भी तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ हो दे

काही ठरलं आहे का नाही उद्या थोरला भाऊ भाजप असणार आहे होता नाही थोरला भाऊ असा मोठा नाही मुख्यमंत्री आमचे आहेत बी जे पी मोठा पक्ष आहे त्यामुळे थोरला भाऊ उद्या ठरवतील मी आज जाणार संध्याकाळी उद्या ठरवते फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे तो मी विचार करेन त्याच्याबद्दल मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केले तेलंगणाचे मुख्यमंत्री माझा काय संबंध आहे तेलंगण तो कोण माणूस पण मी ओळखत असं कोणी बोलेल म्हणजे विशाल पर आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जो काय <laughs> राज्यात राज्या, जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा भाईंदरमध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी दोनशे कोटीची जागा पुजय वडिलवाल्यांनी आरो केला आता हे काँग्रेस वाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धव उद्धवगट आता हे मागे लागले तर काम धंदा काय नाही आहे काम धंदे काही नाही विषय काय नाही आहे त्यामुळे जे मी घोटाळा असेल रीसर अर्ज करू दे चौकशी को होईल कोर्ट कचेरा होती त्याच्यावर कमेंट कशी काय आहे होई कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे सुरू होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कन्सर्ट केंद्रीय मंत्र्यांची मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली त्या प्रोसेसमध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथेही माझं माझी इच्छा आहे की एन एनडीओ एन या पण ते होईल त्यासाठी लागणारा पेट्रोलच्या खर्चा केंद्राने मान्यता कोल्हापूर रेल्वे सर्व्हे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाहीये म्हणून जर आहे जर महाराष्ट्र ने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर ती त्वरित होईल

असं कसं नाही तू कशा आदारे म्हणतोय का माहितीशिवाय बोलताय असं कसं म्हणतो तू चौकशी करून हे करतो बोल ना तर ॲम्ब्युलन्स चालू आहेत सगळे असं नाही रे ठीक आहे तू असं म्हणू नको तपासून ठीक आहे आणि मला दुपारभर दुपारपर्यंत ती बोलतो तीन वाजे चालतो लवकर आपण तिथं हे करू नसेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल

युती होत्याय का तो कोण राजन त्याली टेम्परवरी आहे हा आता आलाय अजून तो परमनंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमानंटचा सिक्का लागाव की आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही नाही हो। राज्यामध्ये काय चित्र असतील नगरपंचायत बीजेपी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं होईल बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे अजून काही येतच ये लवकर सांगा हे <laughs> <laughs> आली दुखण झालंय आपले मुद्दे ठरून आलेले ते संपले काय इकडून चालतो भारत पवार यांच्यावरती जो जमीन घेतला होता त्यावर आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत संज्ञान झाल्यावर तिथे स्वतंत्र व्यवसाय करतात आणि जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती नव्हती सरकारमध्ये असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्याच्यात काय बोलू शकतो संज्ञान असली तरी आज्ञाधारक असा बरोबर निर्णय दोन दिवसात होईल दोन दिवसात परत येईल पाहिजे तर काय असेल पण युती व्हावी याच विचारच आहे हो तू संपवतो हो। हो दा <laughs> का मी त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा तू नको बोल माहिती संदर्भात ते कसं आलं बैठक माहित आता ते पालकमंत्री वगैरे येत आहेत काय तर ठरवू होईल राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंदुरगाव आहे ते येतील प्रत्येक त्यांच्या आदेश युती व्हावी असं म्हणा माझं उद प्रत्येक वाक्य बघा व्हावी असं वाटतं उदगार चिन्ह आहे फुल स्टॉप नाही क्वेश्चन मार्क हा